काळीमा फासणारा काल जो दुर्दैवी अशा पद्धतीचा निर्णय झाला, त्या निर्णयाचा निषेध करण्यासाठी washim जिल्ह्याच्या वतीनं आम्ही सगळे युवा सेना, शिवसेना, युवती सेना या सगळ्या महिला आघाडी या सगळ्याच्या वतीनं हा निषेध washim जिल्ह्याच्या वतीनं करतोय. खऱ्या अर्थानं कालचा दिवस हा महाराष्ट्रात आणि देशात अराजकता निर्माण करावी, हुकुमशाहीकडे आपली सगळ्यांची वाटचाल चाललेली आहे, या दृष्टीनं अशा पद्धतीचा हा निर्णय हा अत्यंत दुर्दैवी असा निर्णय अख्ख्या जगाला आणि अख्ख्या देशाला, राज्याला माहिती आहे की शिवसेना ही कुणाची आहे. तरी सत्तेचा दुरुपयोग करून आणि सत्ता आणि पैसा या दोन गोष्टीचा उपयोग करून या पद्धतीचा निर्णय देऊन लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम काल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी केलंय आणि गद्दारांना विजयी जल्लोष करण्याची संधी निर्माण करून दिली. परंतु या महाराष्ट्रातली जी जनता आहे, या महाराष्ट्रातली जनता ही कालच्या निर्णयामुळे अत्यंत दुखी आहे. महाराष्ट्रातला मतदार हा येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये याचा वचपा घेतल्याशिवाय आणि गद्दारांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, याच्यासाठी आजचा हा निषेध कार्यक्रम आम्ही करतो.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.